नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याची आवक आली मित्रांनो पाच हजार सातशे एकवीस क्विंटलची, तर किमान दर होता पंधराशे रुपये, कमाल दर होता बेचाळीसशे रुपये व सर्व सरासरी होता तीन हजार रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर येथे लाल कांद्याची आवक आली मित्रांनो पंधरा हजार सातशे चोवीस क्विंटलची, तर किमान दर होता पाचशे रुपये, कमाल दर होता चार हजार रुपये व सर्व सरासरी होता बत्तीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नागपूर येथे लाल कांद्याची आवक आली मित्रांनो एक हजार क्विंटलची, तर किमान दर होता तीन हजार रुपये, कमाल दर होता चार हजार रुपये व सर्व सरासरी होता तीन हजार सातशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याची आवक आली मित्रांनो अकरा क्विंटलची, तर किमान दर होता तीन हजार रुपये, कमाल दर होता पस्तीसशे रुपये व सर्व सरासरी होता तेहतीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे मोशी येथे लोकल कांद्याची आवक आली मित्रांनो तीन हजार तीनशे त्र्याऐंशी क्विंटलची, तर किमान दर होता दोन हजार रुपये, कमाल दर होता तीन हजार रुपये व सर्व सरासरी होता पंचवीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नागपूर येथील पांढऱ्या कांद्याची आवक आली मित्रांनो सहाशे ऐंशी क्विंटलची, किमान दर होता बत्तीसशे रुपये, कमाल दर होता चार हजार दोनशे रुपये व सर्व सरासरी होता तीन हजार नऊशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला येथे उन्हाळ्या कांद्याची आवक आली मित्रांनो तीन हजार पाचशे क्विंटलची, तर किमान दर होता नऊशे रुपये, कमाल दर होता तीन हजार सहाशे सहासष्ट रुपये व सर्व सरासरी होता तीन हजार चारशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नाशिक येथे उन्हाळ्या कांद्याची आवक आली मित्रांनो दोन हजार चारशे सहासष्ट क्विंटलची, किमान दर होता तेवीसशे रुपये, कमाल दर होता तीन हजार सहाशे पन्नास रुपये व सर्व सरासरी होता तीन हजार चारशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव इंचूर येथे उन्हाळ्या कांद्याची आवक आली मित्रांनो नऊ हजार दोनशे नऊशे क्विंटलची, तर किमान दर होता पंधराशे रुपये, कमाल दर होता तीन हजार आठशे रुपये व सर्व सरासरी होता तीन हजार पाचशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, कळवण येथे उन्हाळ्या कांद्याची आवक आली मित्रांनो आठ हजार तीनशे पन्नास क्विंटलची, किमान दर होता सतराशे रुपये, कमाल दर होता चार हजार तीनशे रुपये व सर्व सरासरी होता तीन हजार सातशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, चांदवड येथे उन्हाळ्या कांद्याची आवक आली मित्रांनो बावीसशे क्विंटलची, किमान दर होता तेराशे तेरा रुपये, कमाल दर होता तीन हजार सातशे शहाण्णव रुपये व सर्व सरासरी होता तीन हजार सहाशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मनमाड येथे उन्हाळ्या कांद्याची आवक आली मित्रांनो पाचशे क्विंटलची, तर किमान दर होता एक हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर होता तीन हजार चारशे ऐंशी रुपये व सर्व सरासरी होता नऊ हजार दोन हजार नऊशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याची आवक आली मित्रांनो नऊ हजार सहाशे एकोणपन्नास क्विंटलची, तर किमान दर होता सतराशे रुपये, कमाल दर होता चार हजार सात रुपये व सर्व सरासरी होता तीन हजार सहाशे पंचवीस रुपये. तर अशा तऱ्हेने त्याचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावं, जास्तीत जास्त लोक शेअर करावं. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.